So hey guys, welcome back to my channel Rachit vayle channel, तुमच्या स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण चाललो शेगावला दर्शनाला. म्हणजे आपण कालच आलेलो होतो, आज चाललो दर्शनाला गजानन महाराजांच्या. तर चला आता सगळी मंडळी जमले, तर चला आता आपण जाऊ तुम्हाला डायरेक्ट. आता पहिले जेवायला चाललोय आपण. गाईस, ती आपली म्हणजे इकडं आपण याच्यात भक्ती स्नानमध्ये राहिलो आपण आणि आता सगळे निघले. बघा कसा म्हणजे कसली डेकोरेशन आणि काय व्ह्यू आहे, म्हणजे काय मस्तपैकी नेचर म्हणजे सिनेरीचा हे केले ते. तर चला जाऊन नंतर भेटतो. गाईस, आता बस साठी थांबलोय आपण. आता वाटलं 12:30, जेवण वगैरे करून झालंय.
म्हणजे पुढे लाईनीत जास्त नाहीच आहे, गर्दी आहे.
नाही, असं गार्डन आहे. गाईस, तर आता आपण आलो इकडं तो मंदिराच्या इकडे, बघू शकता तुम्ही, जाम गर्दी आहे. तर तुम्हाला दाखवतो, येऊ शकता प्रवेश द्वार.
आता मजा येणार आहे गाईस.
एंट्री बघा, एकदम मस्त आहे.
छान आहे entry पण.
एक टॉपचा विषय झाला गाईस. तसं आता आमचे ऑर्गनायझर आता हे देते.
धावता ते पाठी सोडून.
तर चला आता आपण जाऊ दर्शनाकडे. गाईस, आता एंट्री केले म्हणजे इकडे बघू शकता, दाखवतो. खूप गर्दी आहे इकडे, बघू शकता. एंट्री ते आता मस्त आहे एकदम, चढणी आहे हो. बघा एकदम तुम्ही बघू शकता आता. तर चला आपण चाललोय. जाम पाय दुखतात गाईस, तरी कसं तरी चाललोय आता, कारण काल रात्रीने असं बसून बसून पाय दुखायला लागले. तर चला आता आपण सीधा जाऊन तुम्हाला भेटतो.
गाईस, जाम गर्दी आहे.
हा गाईस, जाम गर्दी आहे गाईस, पक्की जाम गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. रांग
खाली दिसते गाईस.
मागे बघा, तर जाम गर्दी होती.
एवढी गर्दी आहे ना गाईस.
तर जाम गर्दी होती. तर आता आपण चाललो तिकडं, काय माहिती नाही आम्हाला, माहिती नाही काय चाललं, कुठं चाललोय आम्ही.
जाम मजा येईल आता.
तर चला तुम्हाला आता मी नंतर भेटतो. गाईस, मंदिर बघू शकतो तुम्ही. आणि इकडं आतमध्ये चाललोय आपण.
गाईस, माझ्या फोनची वाट लावलेली आहे या पोराने.
गाईस, आता बघू शकता लक्ष्मी म्हणजे त्या गावच्या शेगावच्या मंदिरात, लक्ष्मी मंदिरात. आणि इथं बजरंग बलीचं मंदिर आहे. हा महालक्ष्मी. गाईस, बघू शकता आता असं वरती आलोय आपण. हा हा, तर तो तिकडे हे इकडं सामान वगैरे खेळणे आणल्यात. दुकानाचा मालक वर्ष हे करेल असा. अरे फुटेज केलंय. तर चला आता इथं चेकिंग होईल, मग नंतर पुढे जाऊन तुम्हाला भेटतो. गाईस, तर हा बघू शकता मंदिर. मंदिर इकडे आहे. आपण इथं आहे. बघू शकता एकदम मस्त पैकी. इकडे सगळे थांबले असे. तर चला दर्शन घेऊ आपण सीधा जाऊ ना. गाईस, तर इथं बघू शकता श्री त्र्यंबोली माता. गाईस, तर आता थोडा जवळ चाललोय. ते इथं बघा, तुम्हाला दाखवतो लांबूनच महालक्ष्मी माता. काय दादा, छोटासा आणि सुंदरसा मंदिर आहे हा. इथं बघू शकता. अशा रांगा लागल्यात. तर चला आता हे रांगा पार करून डायरेक्ट दर्शन घेऊ महालक्ष्मी मातेचं. फायनल दर्शन झालं आहे. आता आपण चाललोय इकडं ज्योतिर्लिंग दर्शन घ्यायला. तर तुम्हाला दाखवतो, चला तिकडे पण काय आहे. तर चला, इथंच बघू शकता शिवकुबेर देवांचं हे मूर्ती ना. आता चला ज्योतिर्लिंग बघायला जाऊ आपण. असं एकदम खालती एकदम. गाईज, काय सीन आहे बघ गाईज, एक नंबर सीन आहे गाईज, एक नंबर सीन आहे गाईज एकदम. पौराणिक तसा गुफासारखं केलंय. तर बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. गाईज, बघू शकता ज्योतिर्लिंग.
गाईस, इथं पण बघा, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे आणि इथं भीमाशंकरचा ज्योतिर्लिंग. मस्तपैकी असं मस्त डेकोरेट केलं आहे. बघा तुम्ही कसं मस्त वाटतंय आणि एकदम आणि श्री क्षेत्र सिद्धीपीठचा बघू शकता, असं केलंय डेकोरेशन मस्तपैकी. डेकोरेशन नाही तर डायरेक्ट म्हणजे असा उभे दाखवायचा प्रयत्न केलाय. इथं बघू शकता रामेश्वर ज्योतिर्लिंग, इथं नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे गाईज. आणि इतर घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. आणि इथं काशी विश्वनाथचं पण आहे आणि एक तिथं त्र्यंबकेश्वरचं आहे आणि इथं परली पहिली वैद्यनाथचं आहे. एकदम असा पौराणिक पद्धतीने हे केलंय, एकदम मस्त केलंय डेकोरेशन. डेकोरेशन नाही, थीमच एक नंबर आहे गाईज. बघा काय मस्तपैकी सर्व ठेवले ते. आणि इथे श्री दिग्धनेत्र शिवलिंग आणि इथं पशुपतीनाथ शिवलिंग आहे, बघू शकता. यो बाहेर निघायचा रस्ता काय, सीधा बाहेर निघलो आता आपण. नाही इकडं पण नाही, इथं पण बघू शकता. श्री क्षेत्र सिद्धीपीठ महालक्ष्मी मंदिर शेगाव.